समाजामध्ये विचित्र मानसिकतेचे देखील लोक पाहायला मिळतात, पण त्यांची ही विचित्र मानसिकता एका वेगळ्या थराला गेल्यानंतर मात्र त्याचं पर्यावसन किती भयंकर असतं, अशीच एक घटना समोर आली. या घटनेनं सार्वत्रिक अशी खळबळ माजली. अशाच भयंकर मानसिक स्थितीतील सायको किलरला पोलिसांना ताब्यात घेण्यात यश आलंय. यानं 14 महिन्यात तब्बल 11 महिलांचा खून केलाय. कुलदीप असं या सायको सिरियल किलरचं नाव आहे. सावत्र आईनं माझा फार छळ केला. लग्नानंतर माझी पत्नी मला सोडून गेली. माझा महिलांचा तिरस्कार होता. त्यांना मारण्यात मला मोठीच मजा वाटायची, असा खळबळजनक जबाब त्यानं दिलाय. बरेली जिल्ह्यातील शाही आणि शीशगड परिसरातील 11 महिलांची एकापाठोपाठ हत्या झाली होती. यातील 6 खुनांची कबुली कुलदीपनं दिली आहे. पोलिसांनी शुक्रवारी त्याला माध्यमांसमोर हजर केलं. कुलदीप हा निर्जन ठिकाणी महिलेची साडी किंवा दुपट्टा वापरून गळा आवळून महिलेची हत्या करायचा. आठवण म्हणून तिच्याकडचे काहीतरी काढून घेऊन जायचा. तो नवा बंगजल लगतच्या बकरगंज समूहा गावचा रहिवासी आहे. गेल्या 13 महिन्यात बरेली परिसरात 11 महिलांची हत्या झाली. मारेकरी कोण ते मात्र उलगडत नव्हतं. पोलिसांनी अखेर याकडं सिरियल किलिंग म्हणून पाहिलं आणि तपासाला दिशा दिली. 3 दिवसापूर्वी पोलिसांनी संशयितांनी 3 रेखाचित्र जारी केली होती. पोलिसांना अनेक फोन आले. माहिती देणाऱ्याची खातरजमा झाल्यानंतर कुलदीपला अटक करण्यात आली. त्यानं जबाबात असं म्हटलं की माझी बायको मला सोडून गेल्यानंतर मला ड्रग्जचं व्यसन लागलं. कोणत्याही स्त्रीकडे साधं पाहिलं तरी मला संताप यायचा, त्यामुळे तिला गळा आवळून मारायचो, असंही तो म्हटलं.